नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र. RB Marathi संवाद न्यूज मध्ये सर्व आमच्या दर्शकांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की या जगामध्ये एक धार्मिक आध्यात्मिक जे वातावरण आहे ते वातावरण निर्मितीची सक्त आवश्यकता या ठिकाणी निर्माण झालेली आहे आणि त्याच आधारावर आज चिखली तालुक्यातील भडगाव येथे एक हरिनाम सप्ताह या ठिकाणी चालू आहे आणि आज कीर्तन सेवा त्यांनी दिलेली आहे आणि कीर्तनाच्या माध्यमातून अनेक उपदेश या ठिकाणी संदेश सुद्धा या ठिकाणी दिलेला आहे, जेणेकरून भरकटलेल्या अवस्थेमध्ये जगामध्ये या ठिकाणी तारुण्य वयामध्ये जे युवक आणि युवती जे लोक ही जनता या ठिकाणी वावरते त्यांना कुठेतरी या त्यांचं डोकं या ठिकाणी ठिकाण्यावर येण्याचं काम या कीर्तनाच्या माध्यमातून आज सेवेच्या माध्यमातून या ठिकाणी झालेलं आहे. असे हरिभक्तपरायण महाराज आपल्या सोबत आहेत. महाराज, आपलं नाव?
नमस्कार, मी संभाजी महाराज शिर्के देशमुख.
अच्छा, आपलं गाव?
माझं गाव तसं मलकापूर आहे. तिथे वरखेड म्हणून माझं गाव आहे मलकापूर तालुक्यात आणि कोकरवाडीला माझा मठ आहे नांदुरा तालुक्यामध्ये.
बरं, आजची ही जी कीर्तन सेवा या ठिकाणी आपण केलेली आहे त्या संदर्भामध्ये आज इथे या ठिकाणी सेवा केलेली आहे, या अगोदर सुद्धा सेवा केलेली आहे असं?
इथे येऊन गेलो मी मागच्या वर्षी सुद्धा याच दिवशी याच मुहूर्तावर जे आहे मी इथे कीर्तनाला आलो होतो मागच्या वर्षी.
बरं, दर्शकांना दोन शब्द काय सांगणार, कारण की धार्मिक आध्यात्मिक क्षेत्रामध्ये या ठिकाणी कसं वाढावं?
काय आहे माहिती आहे का, आजच्या काळामध्ये जे आहे अध्यात्म हा विषय म्हणजे तरुणांपासून प्रचंड दूर गेलेला आहे. अध्यात्माच्या नावावर तरुणांची खरोखर जर पाहिलं तर दिशाभूलच केल्या जाते. खरा जो भागवत धर्म आहे हा तरुणांपर्यंत पोहोचला पाहिजे, खरा वारकरी संप्रदाय तरुणांपर्यंत पोहोचला पाहिजे आणि वारकरी संप्रदायाचा विचार संत जर तरुणांपर्यंत पोहोचवले असतील तर हे वारकरी संप्रदायाने पोहोचवले. तुम्हाला खरं सांगू का, आजच्या काळामध्ये खरा संत विचार हा संत वाङ्मयाच्या माध्यमातून जिवंत आहे आणि संत वाङ्मयाच्या माध्यमातून जिवंत असलेला विचार हा लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम जर कोणी करत असेल तर मला अभिमान आहे की ते आमच्या वारकरी संप्रदायाचे कीर्तनकार करतात, ते करतात आमचे कीर्तनकार. ठीक आहे, काही जण त्याच्याकडे आता व्यावसायिक दृष्टिकोनातून पाहायला लागले असतील, तो भाग वेगळा, परंतु आजही वारकरी संप्रदायाचेच कीर्तनकार संत वाङ्मयाचा जो आहे हा विचार लोकांपर्यंत पोहोचवतात आणि आजच्या तरुणांना संत वाङ्मयाच्या विचाराची गरज आहे. कारण संत वाङ्मयात जर विचार तरुणांनी आपल्या जीवनामध्ये आत्मसात केला तर ते भरकटणार नाहीत.
पण आज या ठिकाणी जी अनाथ मुलं या ठिकाणी आपण जी सांभाळताय, कारण की अनाथांचा नाथ या ठिकाणी जे असे म्हटलं जाते, तुम्ही सुद्धा त्याच्यामध्ये या ठिकाणी गणल्या जाताय असं आमचं या ठिकाणी मत वाटतं.
जगद्गुरु तुकोबा म्हणायचे, जे का रंजले गांजले त्याशी म्हणे जो आपुले तोची साधू ओळखावा देवते त्याची जाणावा. जर आपण तुकोबाच्या विचारावर बोलतो तर आपण तुकोबाच्या विचारावर जगलं पाहिजे ना. बोले तैसा चाले त्याची वंदावी पावले म्हटलं. आपण फक्त बोलून समाज सुधरवू शकत नाही. आपण काय करतो?
फक्त मी जर बोललो समाजासाठी, त्यातून समाज किती सुधरेल मला माहिती नाही, पण माझ्या मनामध्ये हरिभक्तीपरायण गुरुवर्य विदर्भरत्न संजय बाबा पासपोर बाबांचा आणि माझा जे आहे, बाबा अतिशय आम्ही जवळ आहोत. बाबांची अशी सहज भेट झाली. बाबांनी जो विषय सांगितला की गड्या कोणीतरी या पोरांसाठी काम केलं पाहिजे रे. मी बालसंस्कार शिबिर जेव्हा घेत होतो, बाबा भेट द्यायला आले.
हो.
म्हटलं बाबा कोणीतरी करायला पाहिजे म्हणजे कोणीतरी कशाला करायला पाहिजे, मी करतो ना. आणि मग माझ्या मठावर जे आहे महंत आशुतोष गिरीजी महाराजांचा जो मठ आहे त्यांनी निर्माण केला. त्यांनी त्या मठाची जबाबदारी 4 वर्ष अगोदर माझ्याजवळ दिली. त्या महात्म्यानं पंचदशनाम जुना आखाड्याची ते साधू आहेत. त्या महात्म्यानं एवढ्या कष्टानं उभे केलेली वास्तू जर माझ्या स्वाधीन काहीतरी विचार करून केला असेल तर त्यांच्या नावानं काहीतरी सत्कर्म सुरू झालं पाहिजे. म्हणून मी महंत आशुतोष गिरीजी महाराज वारकरी शिक्षण संस्था फक्त अनाथ मुलांसाठी हा कन्सेप्ट सुरू केला. वारकरी शिक्षण संस्थेच्या माध्यमातून कोणी पैसे कमवायला ते काढत असेल, पण तो माझा कन्सेप्ट नाही. मला त्या पोरांना ठीक आहे, पैसे लागतात, पैसे लागत नाही असं नाही, म्हणून ते लोक जे पैसे घेऊन वारकरी शिक्षण संस्था चालवतात त्याच्या मागे सुद्धा खर्च आहे.
घडवायचं.
विषय मला ते काय 100% व्यवसाय काय असं नाही, परंतु अनाथ मुलांकडे कोण लक्ष देईल? ज्याच्याकडे जे आहे, ज्याला कोणी नाही त्याच्याकडे आपण लक्ष दिलं पाहिजे. मग मला असं वाटलं मीच दिलं पाहिजे, म्हणून मी त्या विषयाची सुरुवात केली आणि कुठेतरी जे आहे त्याचं छोटंसं रोपटं आपण लावलं. आज 8 पोरं माझ्याजवळ आहेत. पोरांची व्यवस्था मी माझ्या स्वतःच्या मुलाप्रमाणे जे आहे ते करण्याचा विचार करतो, प्रयत्न करतो. माझ्या जीवनामध्ये तुम्हाला सांगतो, माझ्या जीवनात माझा जो आहे तो निर्णय आहे, तुमच्या चॅनलच्या माध्यमातून सुद्धा सांगतो. मी आयुष्यामध्ये राजकीय क्षेत्रात सुद्धा आहे. मी आयुष्यात आमदार होईल, खासदार होईल, मंत्री होईल, आणि या लोकांना पैसा कमावा लागत नाही, तो येत असतो.
ऑटोमॅटिक.
अलिखित नियम असतात त्याचे, ते इथून सांगणं योग्य नाही, ते अलिखित असतात, येत असतात. पण मी माझ्या मुलाला आजच सांगितलेलं आहे, मी कमवलेल्या संपत्तीपैकी 1 रुपयाही तुला मिळणार नाही. माझी संपत्ती माझ्या मठाच्या माध्यमातून पोरांसाठी, गोरगरिबांसाठी शाळा कॉलेजेस उघडल्या जातील, दवाखाने उघडू. भविष्यात जर तुमच्या सगळ्याच्या सहकार्याने, ईश्वराच्या आशीर्वादाने आली योग, काय सांगता येते जीवनामध्ये. हा, तर जे आहे तर ते जर योग जीवनामध्ये आले, माझ्या संपत्तीतला 1 रुपया मला मला पोराला द्यायचा नाही. माझे जे हे सगळे मुलं माझ्याजवळ येतील, हे सगळे माझे मुलं आहेत, ते बाबा म्हणतात मला.
नाही, कीर्तन सेवेच्या माध्यमातून नुकतंच आपण बोललात कीर्तनातून की हे जे तुम्ही अनाथ जे मुलं आहेत ते मुलं या ठिकाणी आपल्या मुलांप्रमाणे या ठिकाणी त्यांना शिक्षण देण्याचं काम करतायत. परंतु आज या ठिकाणी शिक्षण हे एक वाघिणीचं दूध आहे. तो शिक्षण घेतल्यानंतर गुरगुरल्याशिवाय या ठिकाणी राहणार नाही. आणि त्याच आधारावर या ठिकाणी तुम्ही कीर्तनातून बोललाय की त्यांना कीर्तनकार तर नव्हे, परंतु त्याच्याही पलीकडे इंजिनियर असेल, डॉक्टर असेल, त्यांनी ते शिकावं.
निश्चित निश्चित, कारण ते शिकले पाहिजे ना. कीर्तनाच्या भरोशावर पोट ठेवणारी पिढी आपल्याला निर्माण नाही करायची.
कीर्तनाचे पैसे मिळाले तरच माझा उदरनिर्वाह भागेल, ही पिढी आपल्याला निर्माण नाही करायची. ते लाचार होतील, मग ते समाजापुढे हात पसरतील. मला समाजापुढे हात पसरवणारी पिढी निर्माण नाही करायची. स्वतःच्या पायावर त्यांना दिवसभर काय कष्ट करावे. मी तर म्हणतो नाही डॉक्टर इंजिनियर झाला, एखाद्याला पोराला जर मला गरज पडली, शाळेमध्ये लक्ष लागत नाही, मी म्हशी घेऊन देईल त्याला, म्हशीचा तबेला टाकून देईल. पण त्यानं दिवसभर म्हशीचं काम करायचं आणि संध्याकाळी कीर्तनाला जायचं. संध्याकाळी टाळ घेऊन जरी उभा राहिला तरी धन्य झालो मी. कशाला कीर्तनच केलं पाहिजे. कीर्तन करणं म्हणजे परमार्थ नाही. कीर्तन करणं म्हणजे परमार्थ नाही. कीर्तन करणं एक सेवा आहे. फक्त कीर्तन केल्यानं परमार्थ पूर्ण होत नाही, तर कीर्तन करून समाज उपयोगी काहीतरी केलं पाहिजे, समाजासाठी जगलं पाहिजे, या विचाराचं मी.
आणि तारुण्य वयामध्ये जीवन जगत असताना मुलं या ठिकाणी वेगळ्या दिशेने जगतायत, मध्यंतरी वेगळ्या दिशेने जगतायत आणि जेव्हा उतार वय या ठिकाणी जेव्हा होतंय तेव्हा त्यांना सक्त या ठिकाणी आवश्यकता पडते धार्मिकतेची. त्यावर काय भाष्य करणार?
तुम्हाला सांगू का, खरं सांगतो, तारुण्य जे आहे, तारुण्य हे तुमची म्हातारपणाची व्यवस्था करण्याकरता आहे. तुम्ही तारुण्यामध्ये कसे जगले हे तुमचे म्हातारपण ठरवते. तुमच्या म्हातारपणामध्ये जी तुमची अवस्था आहे त्यावरून तुमच्या तारुण्याचा अंदाज येतो तुम्ही कसे जगले असाल. आलं का लक्षात? म्हातारपणामध्ये परमार्थ वेळ नाही. एक सांगू का, परमार्थ हा वेळ नाही म्हणून काम नाही म्हणून करण्याचा विषय नाहीये. आता काही काम नाही म्हणून परमार्थ करायचा असा हा विषय परमार्थाचा नाही. परमार्थ हा कामात करण्याचा विषय आहे. कामामध्ये काम काही म्हणा राम राम, कामामध्ये परमार्थ केला पाहिजे ना. एकदाचा प्रसंग आहे, नारदजी भगवान विष्णूकडे गेले. भगवान विष्णूकडे गेल्यावर त्यांनी जे आहे सांगितलं, देवा तुम्हाला सगळ्यात प्रिय भक्त कोण आहे? देव म्हणे जो खाली बघा तो हरभऱ्याला पाणी देऊन राहिला ना, तो माझा सगळ्यात प्रिय भक्त आहे. नारदजी म्हणे, देवा मी रात्रंदिवस तुमचं नामचिंतन करतो आणि तो प्रिय भक्त मी नाही. देवानं सांगितलं, एक काम करा नारदजी, एक तेलाची भरलेली वाटी नारदजीच्या हाती दिली, म्हणे या भडगाव गावाला एक चक्कर मारून या. ते भडगाव गावाला चक्कर मारायला गेले, यातला एक थेंब सुद्धा तेल खाली सांडलं नाही पाहिजे हा नियम आहे म्हणे. नारदजी चक्कर मारून आले, परत जे आहे परत आले देवाजवळ, म्हणे देवा आलो, एक थेंब पण तेल सांडलं नाही. देव म्हणे एक थेंब तेल सांडलं नाही हे जाऊ द्या, पण ज्यावेळी चक्कर मारत होते त्यावेळी माझं नाव कितीदा घेतलं हे सांगा. नारदजी म्हणे एकदा पण नाही. म्हणे कारण कारण म्हणे लक्ष तेलावर होतं. तशी अवस्था आहे. अरे तो संसार करताना जर त्याचं माझ्यावर लक्ष आहे, साध्या वाटीच्या तेलावर तुमचं लक्ष आहे, ते लक्ष असताना माझं नाव घेऊ शकले नाही, तो संसार करत असताना जर माझं नाव घेत असेल तर तो तुमच्यापेक्षा महान आहे. म्हणून संसार करून परमार्थ केला पाहिजे. हा, संसार करून तुमचं जे आहे चित्त परमार्थावर असलं पाहिजे. आणि हे करण्याचं काम जर कोणी करत असेल तर खरंच सांगतो, आमच्या खेड्यातले आज शेतकरी हे गोष्ट करतात, एवढी गोष्ट मात्र निश्चित.
शेतकरी हा एक कृषीप्रधान आपला देशच आहे.
प्रश्नच नाही, प्रश्नच नाही आहेच.
बरं सर, या ठिकाणी एक मोजक्या स्वरूपामध्ये एक प्रतिक्रिया आहे की शेवटचा प्रश्न की आपल्या परिवाराबद्दल दोन शब्द काय सांगणार, कारण की आपण एवढी जी पाडमुळे या ठिकाणी जे सांगताय.
माझा परिवार प्रचंड चांगला आहे. माझा परिवार, माझी आई, माझे वडील, माझे काका, मला सहा काका आहेत आणि अजून सांगतो तुम्हाला, माझे चार ठिकाणी कपडे आहेत. माझ्या मठावर आहे, खेड्यागावावर माझे काका राहतात तिथे आहे, मलकापूरला. मला जिथे रात्र झाली तिथे मी झोपतो.
हो, नाही, बरोबर.
आणि माझे आई वडील मलकापूरला राहायला गेल्यानंतर 8 वर्ष माझ्या काकूनं मला माझा सांभाळ केला. रात्री 2 वाजता जरी गेलो, माझी काकू रात्री 2 वाजता उठून मला गरम जेवू घालायची. माझा परिवार प्रचंड चांगला आहे. माझा भाऊ, सगळेजण मला सपोर्टिव्ह आहे. माझे जे व्यवसाय आहे तो भाऊ माझा भाऊ व्यवसाय सांभाळतो.
तरच हे होऊ शक्य आहे.
माझ्या परिवारातले लोक मला एक रुपया सुद्धा घर खर्चासाठी मागत नाहीत. हे माझं सौभाग्य आहे. माझा जो खर्च असेल तो मी माझं जे असेल त्यातून मी बाकीच्या गोष्टी करू शकतो आणि माझा परिवार 100% माझ्या पाठीशी उभा असतो. माझा परिवार जगातला बेस्ट परिवार आहे.
सर, या ठिकाणी शेवटचा प्रश्न आहे की हा जो सप्ताह या ठिकाणी चालू आहे, यांच्या आयोजन समितीबद्दल दोन शब्द काय सांगणार? त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे.
हे बघा, तुम्हाला सांगू का, हे करत असताना एवढं सोपं नसते. एखाद्या गावामध्ये आपण जे कार्य करतो, हे कार्य करणं सोपं नाही. कोणतंही काम करत असताना, ते करत असताना आयोजन समितीला प्रचंड कष्ट होतात. कारण तुका म्हणे सत्यकर्मा व्हावे साय, घातलिया भय नरका जाणे. माझं म्हणणं एकच आहे, जर लोक याला सहकार्य करू शकत नसतील, त्यांनी निदान याला खोळंबा तरी घालू नये. घातलिया भय नरका जाणे. सत्यकर्म आहे, याच्या भरोशावर आमचा वारकरी धर्म आज जो आहे हा टिकून आहे, भागवत धर्म टिकून आहे. वारकरी संप्रदायाचं प्रचंड मोलाचं योगदान यामध्ये आहे आणि हा वारकरी संप्रदायाच्या माध्यमातून जो सप्ताह सुरू आहे, त्या सप्ताहासाठी सर्वांनी सहकार्य केलं पाहिजे. कारण पुढची संस्कारक्षम पिढी जर तुम्हाला घडवायची आहे, तुम्हाला एक सांगू का, सुशिक्षित होऊन फायदा नाही, त्याच्यासोबत सुसंस्कृत झालं पाहिजे. ओसामा बिन लादेन कोण होता? सॉफ्टवेअर इंजिनियर होता, प्रचंड सुशिक्षित होता ना तो. याकूब मेमन कोण होता? चार्टर्ड अकाउंटंट होता, सुशिक्षित होता, पण सुसंस्कृत नव्हता.
हो.
त्यामुळे हा, त्याचबरोबर डॉक्टर APJ Abdul Kalam सुशिक्षित होते, त्यासोबत सुसंस्कृत होते, म्हणून मिसाईल बनवल्या देशाच्या रक्षणासाठी आणि यांनी मिसाईल बनवल्या दुसऱ्याच्या देशाचा विध्वंस करण्याकरता.
विचार.
हा सुशिक्षित आणि सुसंस्कृतला फरक आहे. म्हणून सुसंस्कृत बनण्याकरता जर कोणतं सर्वात मोठं माध्यम असेल तर आज ते म्हणजे आमचा श्रीमद भागवत सप्ताह आहे. इथे कीर्तनकार जे आहे, जो उपदेश करतात, त्यातून लोक पुढची पिढी सुसंस्कृत बनू शकते. व्यसनाच्या दिशेनं चाललेली पिढी भागवत सप्ताहाच्या माध्यमातून आपण थांबवू शकतो. हा एवढाच जो आहे भागवत सप्ताहाचा उद्देश. एवढाच नाही, नंतर जो आपण मोक्षाच्या दिशेनं जाण्याचा उद्देश आहे तो फार ते समोरची स्टेप आहे. परंतु व्यवहारानं कळला ज्याला परमार्थ कशाचा, त्याला ज्याला कसं जगायचं आणि कसं वागायचं हा व्यवहार समजत नसेल तो परमार्थ करू शकत नाही. आणि तो व्यवहार जर शिकायचा असेल, कसं जगायचं कसं वागायचं, तर त्याचं माध्यम म्हणजे भागवत सप्ताह आहे. म्हणून सगळ्यांनी याला सहकार्य केलं पाहिजे. आयोजक मंडळी प्रचंड चांगली आहे. सगळ्यांना माझ्या शुभेच्छा.
ओके, धन्यवाद सर. वेळात वेळ काढून तुम्ही आमच्यासोबत या ठिकाणी संवाद केला त्याबद्दल खूप खूप आभार.
धन्यवाद. मनापासून धन्यवाद.